मुंबई मनपा वगळता महायुती एकत्र लढणार नाही अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत महायुती राज्यभर वेगवेगळे लढणार असल्याची माहिती मिळते. ठाणे, पुणे महापालिकेतही महायुती वेगवेगळे लढणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. बघूया.
महाराष्ट्रात आगामी पालिका निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. यासाठी महायुतीकडून मोर्चे बांधणी सुरू करण्यात आली आहे. फक्त मुंबईतच महायुती एकत्र लढणार असल्याची शक्यता आहे. ठाणे, पुणे महापालिकेत महायुती वेगवेगळी लढणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती एकत्रच लढणार असल्याचा दावा उदय सामंतांनी केलाय.
समन्वय समितीमध्ये मी आहे शिवसेनेमार्फत. त्या समन्वय समितीमध्ये असं काय कुठं कळलेलं नाही, पण ही बातमी डायरेक्ट दिल्लीतनं तुमच्याकडनं आलेली आहे. त्याच्यामुळे आता आम्हाला देखील पक्षांतर्गत चौकशी करावी लागेल की ह्या बातम्या तुम्हाला कशा मिळतात. पण समन्वय समिती 2 दिवसापूर्वी झाली, याच्यात कुठेही चर्चा काय झाली नाही. समन्वय समितीमध्ये जी चर्चा झाली ती मी प्रेसमध्ये सांगितले की आम्हाला महायुतीच्या मार्फतच निवडणुका लढवायच्या आणि महायुतीचंच स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रत्येक ठिकाणी सरकार आणायचं आहे किंवा स्थानिक स्वराज्य संस्था या महायुतीनं आम्हाला जिंकायच्या आहेत. आता दिल्लीवरची बातमी तुमच्याकडनं कुठनं आली मला माहीत नाही.
मुंबई पालिकेसाठी महायुतीकडून रणनीती आखण्यात आली. मुंबई पालिकेवरची ठाकरेंच्या शिवसेनेची सत्ता महायुतीला उलथवून लावायची. त्यामुळे महायुतीमधले तिन्ही पक्ष एकत्र मुंबई पालिकेच्या मैदानात उतरणार असल्याची देखील माहिती आहे. मात्र काही ठिकाणी महायुती वेगवेगळी लढू शकते असं विधान मंत्री जयकुमार गोरेंनी केलंय.
स्थानिक परिस्थिती काय आहे त्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून राहतात. जर पक्षपातळीवर वरिष्ठ स्तरावर निर्णय झाला तर त्याची अंमलबजावणी करणे आमची जबाबदारी आहे. पण असं जरी असलं तरी सुद्धा अगदी वरिष्ठांची आमची इच्छा असली तरी सुद्धा काही ठिकाणी अशी परिस्थिती आहे की आपण एकत्र लढू शकत नाही. अशी काही ठिकाणं आहेत, अशी काही मतदारसंघ आहेत, काही तालुके आहेत, त्या ठिकाणी त्या त्या स्तरावरचा निर्णय घेण्यासंदर्भात वरिष्ठ चर्चा करतील.
आगामी पालिका निवडणुका महायुती एकत्र लढणार की वेगवेगळे यावर महायुतीच्या नेत्यांमध्ये संभ्रम असल्याचं दिसतंय. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती खरंच एकत्र लढणार की स्वबळावर याकडे आता सर्वांचंच लक्ष आहे. Bureau report, Zee 24 Taas.